नमस्कार आज आपल्याबरोबर आहे डॉक्टर विवेक लोळगे डॉक्टर विवेक लोळगे हे जवळपास गेले चाळीस वर्षांपासून ठाणे शहरामध्ये अर्थात फिशर्स या क्षेत्रामध्ये काम करत आहेत किंबहुना महाराष्ट्रामध्ये त्यांच्या एवढा या क्षेत्राचा अनुभव असलेला दुसरा व्यक्ती नाही असं म्हटल्यास स्वावगत ठरणार नाही डॉक्टर विवेक लोळगे यांना आजपर्यंत असंख्य पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आलं आहे ठाणे भूषण ठाणे गौरव अशा सारख्या पुरस्कारांनी त्यांना सन्मानित करण्यात आलं आहे त्याचप्रमाणे जवळपास प्रत्येक आघाडीच्या माध्यमाने आजपर्यंत त्यांचा सन्मान केला आहे आणि त्याच्याहीपेक्षा जास्त जवळपास चाळीस हजारपेक्षा जास्त समाधानी पेशंट्सना त्यांनी आजपर्यंत मुळव्याज भगंदर यासारख्या आजारांपासून त्यांना मुक्ती दिलेली आहे आणि हे सगळे पेशंट्स खऱ्या अर्थाने डॉक्टरांना आज दुवा देतात असं म्हटल्यास वावगड ठरणार नाही पेशंट्सना अतिशय पेशंट्सच्या गरजा ज्या असतात त्या ओळखून डॉक्टर उपचार करत असतात आणि त्यामुळे पेशंटचा कमीत कमी वेळ गेला पाहिजे आणि पेशंट्सना लवकरात लवकर बरं वाटलं पाहिजे या दृष्टिकोनातून क्षारसूत्र थेरपीच्या माध्यमातून मूळव्या आणि बगंदरवर डॉक्टर उपचार करत असतात या क्षेत्राचा चाळीस वर्षांचा प्रदीर्घ अनुभव चाळीस हजारपेक्षा जास्त शस्त्रक्रिया हे hey, डॉक्टरांचं वैशिष्ट्य म्हणावं लागेल आत्ता आपल्याबरोबर डॉक्टर विवेक लोळगे आहेत आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत सर सर्वप्रथम ठाणे वर्तमानच्या स्टुडिओमध्ये आपलं स्वागत मला सांगा मुळव्याध आणि भगंदर म्हणजे नेमकं काय का मूळव्याध आणि भगंदर हे दोन वेगळे वेगळे आजार असले तरी देखील एकामुळे दुसरा होणारा आजार आहे मूळव्यान म्हणजे गुजरात ठिकाणी शौचाच्या ठिकाणी एक प्रकारचे मांसाकूर वाढणं ते रक्तीमूळव्यात असेल तर रक्त पडता सुके मुळव्यात असेल तर त्याचं जर रक्त येत नाही ते माणसांग करून असते वाढत जातात आणि ते वाढून गुदाच्या ठिकाणी ते अवरोध करतात गुदाद्वारा जर अवरोध झाल्यामुळे येणाऱ्या शौचाला अडथळा निर्माण होतो त्यामुळे ते शौचाच्या जागेवरती चिरा पडतात त्याला फिशर म्हणतात या फिशरमध्ये स्टूल कण म्हणजे शौचाचं शौचाचे कण त्याच्यात अडकतात आणि आतमधून ट्रॅक तयार होतो आतमधून ट्रॅक तयार झाला का तो आपल्या बम्ब्सवरती बटक्सवरती एक प्रकारची पुळी तयार होते रुग्ण सांगतो डॉक्टर मला दोनच दिवसापूर्वी पुळी आली परंतु त्याचं ओपनिंग गेले सहा महिन्यापासून आतमध्ये शौचालय न होणं आतमध्ये आग होणं रक्त पडणं हे लक्ष न दिल्यामुळे हे आत म्हणून तो ट्रॅक बनतो ते बाहेर पुळी दिसते रुग्णाला जे दोन दिवसाचं वाटतं ते दुखणं असतं सहा महिन्याचं आणि ह्या पुळीतून सतत पुयसराव रक्तस्राव घाण येणं त्याला दुर्गंध येणं याला बगंदर म्हणतात म्हणजे मूळव्याधीमुळे फिशर आणि फिशरमुळे बगंदर अशा एक प्रकारे एकमेकांशी लिंक असलेले हे आजार आहेत आणि ह्या सगळ्यांचे महत्त्वाचं कारण म्हणजे मलाबद्धता शौचाला जोर लावलं कुंचलं का त्या ठिकाणी चिर पडते चिर पडली पायल्स जे असतात प्रत्येकाला मूळव्याधीचे तीन कोंब तीन ओ क्लॉक सेवन ओ क्लॉक आणि इलेवन ओ क्लॉक या तीन ठिकाणी पायल्स प्रत्येकाला असतात परंतु जोर लावल्यामुळे कुंचल्यामुळे हे फुकतात आणि त्या ठिकाणी औरोध निर्माण करून हे पुढच्या आजार तयार होतात एक्झॅक्टली exactly. तर ह्या क्षेत्राचा डॉक्टरांना जवळपास गेल्या चाळीस वर्षांचा अनुभव आहे आणि आज आजपर्यंत अनेक अनेक समाधानिक जे पे पेशंट्स आहेत त्यांना त्यांनी या रोगापासून मुक्ती दिलेली आहे आणि अत्यंत वेगळी अशा प्रकारची स्वतः डेव्हलप केलेली ओझोनयुक्त क्षारसूत्र चिकित्सा डॉक्टर इथे अप्लाय करत असतात सर संपूर्ण महाराष्ट्राला तुमची ही जी ओझोनयुक्त क्षारसूत्र चिकित्सा आहे याचं कुतूहल असतं हे तुम्ही स्वतः डेव्हलप केलेली आहे याविषयी माहिती सांगा सूत्र हे गेल्या सुश्रुतच्या काळापासून चाललेलं आहे म्हणजे एका सूत्रावरती काही वेगवेगळ्या प्रकारचे क्षार लावून hmm. मांजासारखं बनवणं हे क्षारसूत्र hmm. हे चिकित्सा अनेक लोक करतात hmm. पण याच्यामध्ये सूत्र म्हणजे दोरा hmm. दोरा वापरण्याच्या मी एक प्रकारचा फायबर वापरतो hmm. आणि या फायबरवरती काही मी तयार केलेली ले औषधांचा लेप त्याच्यावरती लावतो आणि असा औषधांचा लेप हा सॉफ्ट असतो सहा सूत्राचा जो धागा असतो तो हार्ड असतो पेनफुल असतो पण माझा जो केलेला जो फायबर आहे तो सॉफ्ट असतो रब्बरसारखं असतं आणि याच्यावरती आम्ही ओझोन सोडतो ऑक्सिजन hmm. म्हणजे ओ टू आणि ओझोन म्हणजे थ्री ऑक्सिजनचं एका मशीनच्याद्वारे ओझोनमध्ये कन्वर्शन होतं आणि हे ओझोन जे येतं त्याचं लिक्विड त्या आम्ही या सूत्रावरती या फायबरवरती डुबून लेप तयार करतो अशा रीतीने ओझोन शासना आपल्याला माहिती आहे ऑक्सिजन घेतो तेव्हा आपलं शुद्ध होतं मग ऑक्सिजनच्या डबल ओझोन हे अजूनही रक्तशुद्धिकारक असतं पायल्स म्हणजे मुळव्यात बगंदर हे इन्फेक्टेड जागा आहेत चा शीच्या जागामुळे इन्फेक्शन होणाऱ्या जागा आहेत आणि ह्या ठिकाणी जर स्टिचेस घातले सर्जरी केली टाके मारले कापलं लेझर केलं की त्यामुळे इन्फेक्शन वाढण्याची शक्यता असते जखम भरायला वेळ लागतो डायबिटीसच्या पेशंटना जखम भरणं कठीण जातं त्यांना महिने महिने लागतात परंतु आपण हे जे ओझोन हे एक प्रकारचं अँटीबायोटिक अँटीसेप्टिक हे ते त्याच्यावरती वापरलेलं असतं त्यामुळे फिस्ट्युला आणि पायल्समध्ये हे ओझोनचा जो उपयोग हो आहे अँटीसेप्टिक ॲक्टिव्हिटी म्हणून उपयोग केला जातो आणि फायबर वापरल्यामुळे जे रुग्णाला ज्या वेदना होतात क्षार्स त्या वेदना कमी होतात या ओझोन युक्त मसाल्यामुळे ओझोनयुक्त युक्त काही औषधांमुळे जी तिकडची जी मूळव्याध आहे मूळव्याधीवरती आम्ही ते नुसतं बांधून ठेवतो चिकटवून ठेवतो ते चिकटवल्यानंतर ओझोन असल्यामुळे तो मास म आपोआप सुकून गळून निघून जातो कुठेही कात्री ब्लेड न वापरता सुद्धा हा सुकून गळून जातो तशाच प्रकारे फिशुला म्हणजे भगंदरमध्ये सुद्धा आम्ही हा सारसूत्र आतमध्ये घालतो आणि याच्या ट्रॅकमध्ये जो सूत्र असला तर आतलं सगळं स्क्रॅप करून निघालं जातं म्हणजे जे आतमध्ये ती जी नळी असते ट्रॅक असतो त्याच्या आतमध्ये ज्या डेड टिश्यू असतात त्या संपूर्णपणे स्क्रॅप केल्या जातात खरवडून काढल्या जातात नारख होतो त्याप्रमाणे त्या सगळं संपूर्ण निघून जातं बरं नुसतं खरवडलं जा होत नाही पण ओझोन आणि हा औषधाचा मसाला यामुळे आतल्या जखमा भरून त्याच्यावरती नवीन स्किन येते म्हणून फिश्यूला हा मुळापासून निघाला जातो फाईल्स पण मुळापासून निघाला जातो मुळव्याज आणि भगंदर दोन्ही ऑपरेशन कोणत्याही सर्जनला एका वेळेला करणं शक्य नसतं कारण फिशुलामध्ये बॅक्टेरिया असतो फिशुलामध्ये पू असतो पू आणि रक्त मुळव्याधीमध्ये रक्त असतं रक्त आणि पू एकत्र झालं तर सेप्टिसेमिया होईल म्हणून कोणताही सर्जन हे गोष्ट दोन एकत्र करत नाही परंतु आपल्याला ते आपल्या ओझोन चारसूत्रामुळे त्या सहजरित्या साध्य होतं की फिशुलामध्ये आपण फायबर घातलं पायल्स त्याच वेळेला पायल्सला आपण ते बांधलं त्या पायल्स चुकून गळून जातात फेश्युलाचा ट्रॅक ओपन होतो संपूर्ण डेड टिश्यू नेक्रोस झालेला भाग हा त्याच्यातून बाहेर फेकला जातो त्यामुळे तिथे कुठेही शिल्लक राहत नाही आणि फिशुला हा मुळापासून निघाला जातो जर समजा एखाद्या सर्जनी ऑपरेशन केलं फेश्युलाचं तर तो टोकापर्यंत जाऊ शकत नाही कारण जसे आपल्याला ओरल लिप्स असतात तसे ॲनल लिप्स पण असतात म्हणजे बुधद्वारालासुद्धा लिप्स असतात त्याला बुधोष्ठ म्हणतात या गुदोष्टाच्या आतून फिरसुल्याचा ट्रॅक गेलेला असतो आणि जर फिरशुल्याचा ट्रॅक जर मुळापासून कापायला गेला तर गुदोष्ट कापले जाऊन संडासचा कंट्रोल जाण्याची भीती असते आणि म्हणजे शौचाचा कंट्रोल जाऊ नये म्हणून चांगला सर्जन त्या टोकापर्यंत पोचत नाही त्या टोकापर्यंत कापत नाही वरूनच खू का सगळं काढून मोकळं करतो आणि त्या राहिलेला छोटासा भाग परत रिकर होतो असा प्रकारे आपल्याला बघायला मिळत नाही आपण एका टोकापासून अगदी गुढद्वाराच्या गुडोष्टाच्या आतपर्यंत हे क्षण सत्र ओझोनचं घालू शकतो तिथे कापायच्या भीती नसते त्यामुळे गुडोष्ट कापलं जात नाही स्टुलचा कंट्रोल जात नाही आणि हे शेवटपर्यंत केल्यामुळे याचा उपयोग टेस्टिक्युलर फिश्युला व्हायजनल फिश्युला याच्यामध्ये अतिशय उत्कृष्ट सापडला जातो फिश्युलाचा ट्रॅक किती लांब असेल तर तेवढं इन्सिजन घेणं सर्जनला शक्य नसतं पण आपल्या या ओझोन शासणी तेवढा लांब थ्रेड आपण बांधून तेवढा ते संपूर्ण कंट्रोल करू शकतो या याच्यामध्ये हे जे ओझोन जे आपण वापरतो ला मुझे या टोकापर्यंत वापरल्यामुळे पायलोनेडल सायनसमध्ये सुद्धा याचा खूपच अतिउत्कृष्ट रिझल्ट मिळतो पायलोनेडल सायनस पाठीवर होतो जे कोणत्याही सर्जनला ग्राफ्टिंग ड्राफ्टिंग सगळं करूनसुद्धा काही उपयोग होत नाही त्याच्यामध्ये रिकरन्स हा दिसायला दिसतोच दिसतो परंतु आपण या पायलोनेडल सायनसमध्ये सुद्धा वजन सारसं वापरून कॉम्प्लिकेटेड केसेस सॉल्व्ह करू शकतो एक्झॅक्टली exactly. uh, ही जी सगळी प्रोसिजर आहे ती प्रोसिजर अक्षरशः डे प्रोसिजर अशा पद्धतीने केली जाते पहिल्यांदा डॉक्टर याला कधीही शस्त्रक्रिया म्हणत नाहीत ही जी आहे ही चिकित्सा आहे त्याच्यामुळे डॉक्टर तुमच्या ह्या सगळ्या याच्यामध्ये पेशंटना किती दिवस ऍडमिट राहावं लागतं माझे प्रोसेस टोटल लोकल अॅनास्थिसमध्ये केले जाते जे हॉस्पिटलची सर्जरी आहे लेझर आहे काही कोणत्याही सर्जरी त्याला कमीत कमी वीस ते बावीस मिनिटं लागतात बावीस मिनिटं लागल्यामुळे त्याला स्पायनल अनासिसिया द्यायला लागतो फायनल एनआयसीसी दिलेला पेशंट मिनिमम ट्वेंटी फोर अवर्स ॲडमिट असतो आपण लोकल एनएसिसी देतो जसं दात काढताना इंजेक्शन देतात तशा प्रकारचं लोकल एनएसीसी असतो केसांना रब्बर बांधतो कानात रिंगा घालतो तशा प्रकारचं हे आपल्याला नुसतं चिकटवायचं असतं माझी प्रोसेस स्टॉप वॉच लावून पाच मिनिटामध्ये संपते पाच मिनिटांमध्ये संपल्यानंतर जेव्हा मी करत असतो किंवा मी पेशंटशी संवाद साधत असतो पेशंटशी गप्पा मारत असतो आणि मास्करी चालू असते अशा याच्यामध्ये संपूर्ण प्रोसेस झाल्यानंतर पेशंट उठतो आणि चालत बेडवर बसतो जेवतो खातो आणि लगेच निघून जातो एक दिवस काय एक ताससुद्धा ॲडमिट व्हायची गरज आपल्या प्रोसेसमध्ये नसते पेशंट इमिजिएटली स्वतःचे सगळ्या क्रिया स्वतः करू शकतो चालू शकतो स्कूटर चालू शकतो गाडी चालू शकतो आणि खाण्यापिण्यास कसलंही बंधन नाही कारण आपण ओझन वापरलेलं आहे त्यामुळे सेफ्टिक होऊन डायबिटीजच्या से पेशंटलाही भीती नाही या बटाटा ना खाल्ल्याने काहीतरी प्रॉब्लेम होईल वा वाट वाटाणा वा, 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 खाल्ल्यावर प्रॉब्लेम होईल असं काही नसतं त्यामुळे माझ्या पेशंटना मी सर्व काही खा प्या एवढा मुबलक दिलेली असते कुठल्याही प्रकारचे त्याच्यामुळे पथ्य पळावे लागत नाहीत आणि अक्षरशः म्हणजे मी सरांचे अनेक पेशंट्स बघितलेले आहेत की जनरली लोकांना असं टेन्शन असतं अरे ऑपरेशन वगैरे झालेलं आहे आणि त्याच्यानंतर आता किती दिवस ॲडमिट व्हावं लागेल हे माहिती नाही पण अक्षरशः सर्जरी झाल्यानंतर किंवा चिकित्सा झाल्यानंतर दहाव्या मिनिटाला पेशंट अतिशय व्यवस्थित असतो आणि तो कामाला कधीपासून जाऊ शकतो कामाला तिसऱ्या दिवसापासून जाऊ शकतो म्हणजे दोन दिवस त्याला झोपून राहावं लागत नाही पण मी जे आपण बांधून ठेवलेलं असतं ते सुकायला श्रिंक व्हायला गरम पाण्याचा शेक घ्यायला लागतो तो शेक दोन दिवस आवश्यक असतो त्या दोन दिवस शेक घेण्यासाठी त्याला दोन दिवस घरी पाहिजे नाहीतर तो चार तासाने शेक घेऊन चार तास फिरून परत चेक घेऊन परत चार तास फिरायला सेम डे जाऊ शकतो माझ्याकडे आर टी ओचे जे काही लोक येतात ते उप, हे म्हणजे प्रोसेस करून लगेच संध्याकाळी नाक्यावरती उभे राहतात आणि दुकानदार आहेत त्या सकाळी प्रोसेस करून संध्याकाळी दुकानात जातात माझ्या बऱ्याच डॉक्टर मित्रांचा मी प्रोसेस केलेली आहे सकाळी प्रोसेस केली का द क्लिनिक अटेंड केलेले डॉक्टर्स आहेत आणि संध्याकाळचं क्लिनिक अटेंड केलं चार तास पेशंट त्यांचे बघितले का ते परत घरी येऊन गरम पाण्याने शिकून घेऊन परत हॉस्पिटलमध्ये त्यांच्या जाऊ शकतात मोठे मोठे डॉक्टर्स ज्यांना शस्त्रक्रिया त्यांच्या घरातच आहे पण तरी देखील ते माझ्याकडे शस्त्रक्रिया म्हणजे माझी चिकित्सा करायला आलेल्या आहेत कारण ह्या प्रोसेसमध्ये कोणताही साईड इफेक्ट नाही कोणतीही रिॲक्शन होत नाही आणि रिकरन्स झिरो पर्सेंट आहे आता गेल्या चाळीस वर्षामध्ये रिकरन्स झालेला आजपर्यंत एकही पेशंट मी बघितला नाही मग तो म्हातारा असो किंवा लहान दोन वर्षाचा मुलगा असो सर्वांना ही ट्रीटमेंट दिलेली आहे प्रेग्नंट लेडीजना लोकांना बा पी आर करणं म्हणजे श गुरुद्वारामध्ये एक्झॅम करणंसुद्धा डॉक्टरला शक्य नसतं अशा ठिकाणी पाचव्या सहाव्या महिन्यामध्ये माझ्याकडे गायनेकोलॉजिस्ट हे पेशंट पाठवतात आणि ह्या लोकांनासुद्धा मी माझ्या ट्रीटमेंट देतो कारण आपल्याला फक्त ते चिकटवायचं असतं त्यामुळे कोणताही अनॅसिसी द्यायचा नसतो बाळाला कोणताही धोका होत नसतो पाचव्या सहाव्या महिन्यातल्या गर्भिणींनासुद्धा हे उपचार केलेले आहेत बायपास सांगितलेली आहे असा एक माझ्याकडे व्यक्ती आली की बाबा चार दिवसाने आम्हाला ऑपरेशन करत आहे पण आता बसवत नाही आहे त्याला पण मी ती प्रोसेस केली कारण त्याला कोणत्याही प्रकारचं स्पायनल ॲनायसिसिया किंवा जनरल ॲनालिसिसिया दिलं नव्हता त्याच्या हार्टला काहीही कोणताही धोका नव्हता डायबिटीसच्या पेशंटना आपण कापत नाही आणि डायबिटीसच्या पेशंटनासुद्धा कोणतीही भीती वाढगण्याचे कारण नाही की इन्सुलिन वाढवायला पाहिजे हे करायला पाहिजे काही नाही तो सर्व पायी नॉर्मल व्यक्तीसारखा राहू शकतो तर साधारणपणे गेल्या चाळीस वर्षांपासून डॉक्टर या क्षेत्रात काम करत आहेत ठाणे शहरातील घोडबंदर रोड परिसरातील त्यांचा अत्याधुनिक अशा प्रकारचं हॉस्पिटल आहे या हॉस्पिटलमध्ये स्टेट ऑफ हार्ट अशा प्रकारचं हॉस्पिटल आहे आणि पाचपाकडी परिसरामध्ये देखील डॉक्टरांचं खूप सुसज्ज अशा प्रकारचं ओ पी डी सेंटर आहे आणि या ठिकाणी तुम्ही डॉक्टरांशी सल्लामसलत करू शकता आणि या क्षेत्रातलं अत्यंत मोठं नाव म्हणजे डॉक्टर विवेक लोलगे हे संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे सर जाता जाता ता काय सांगाल जाता जाता रुग्णांना एकच सांगेन की फक्त रक्त पडतंय आहे किंवा आग होते म्हणून तुम्ही दुर्लक्ष करू नका म्हणजे आता शौचालय होत नसेल तर कुंचत बसू नका एकदा चेक करून घ्या प्राथमिक अवस्थेतील मुळव्यान प्राथमिक अवस्थेतील फिशर पुढचं फिशरीलापर्यंत पोहोचत नाही किंवा प्रोलास स्पाइसपर्यंत पोहोचत नाही त्यामुळे पहिल्यांदा मलाबद्धता आहे कारण पहिलं दूर करा खाण्याचं पथ्य मी कोणालाही सांगत नाही खाण्यामध्ये तुपाचं सेवन जास्ती करा म्हणजे मग तुम्ही काही खा व्हेज नॉन व्हेज खा माझ्याकडून काही त्याच्यावरती बंधन नसतं फक्त तुमचं शौचावरती लक्ष असलं पाहिजे बाकी दुसरं काही करायची काळजी घ्यायची कारण नाही तर हे होते डॉक्टर विवेक लोळगे मुळव्यात भगंदर या क्षेत्रातलं गेल्या अनेक वर्षांपासूनचं अत्यंत मोठं नाव डॉक्टरांचं जर का तुम्हाला काही सल्ला हवा असेल डॉक्टरांची अपॉइंटमेंट हवी असेल तर स्क्रीनवर जे क्रमांक दिलेले आहेत त्या क्रमांकांवर डेफिनेटली संपर्क साधा ठाणे शहरातल्या घोडबंदर रोड परिसरामध्ये त्याच पद्धतीने पाचपाकडी परिसरामध्ये सरांचा अतिशय अत्याधुनिक अशा प्रकारचं दवाखाना आहे आणि या ठिकाणी सर स्वत तुम्हाला मार्गदर्शन करण्यासाठी उपलब्ध असतात स्क्रीनवर जे क्रमांक दिले त्याला डेफिनेटली संपर्क साधतात सर अब्दर्शी बोलत त्याबद्दल धन्यवाद धन्यवाद सर ठाणे शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रतिग्रॅम केवळ दोनशे पन्नास रुपयांची घडणावळ सोने चांदी हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन भवानी ज्वेलर्स आईस फॅक्टरी तलावपाळी स्टेशन रोड ठाणे आणि कल्याण लाल चौक येथेही भवानी ज्वेलर्स सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढील प्रमाणे कार्यवाही करावी डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते आठ दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे उदाहरणार्थ बॅरल्स पिंपे टाक्या हौद रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा पाणी साठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी चादर धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत घराच्या गच्चीवर आजूबाजूला अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये भंगार सामान उघड्यावर टाकू नये उदाहरणार्थ टायर्स प्लास्टिक सामान कुंड्या टाकाऊ वस्तू इत्यादी अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते घरातील कूलर्स फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत लक्षात ठेवा नुसत्या फवारणीने डासघनता कमी होत नाही तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे. सीव्ही गोयंका इंटरनॅशनल स्कूल नर्चरिंग टॅलेंट ॲट यंग एज फॉर स्कॉलास्टिक्स स्पोर्ट्स अँड परफॉर्मिंग आर्ट्स इन ग्लोबल पर्सपेक्टिव्ह प्राउड टू हैव वर्ल्ड टॉपर्स अँड कंट्री टॉपर्स इन 10th स्टैंडर्ड केमब्रिज एक्झामिनेशन्स ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage. CP Goyanka is the intelligent choice. ठाणे शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रतिग्राम केवळ दोनशे पन्नास रुपयांची घडणावळ सोने चांदी हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन भवानी ज्वेलर्स आईस फॅक्टरी तलावपाळी स्टेशन रोड ठाणे आणि कल्याण लाल चौक येथेही भवानी ज्वेलर्स